रामकृष्ण हरी सर्वांना. माझं नाव किशोरी आणि मी सध्या माऊलींच्या पालखी सोहळ्यात आलेली आहे. आत्तापर्यंत मी इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती छोटे छोटे शॉर्ट्स टाकलेले आहेत वारीचे व्लॉग पॅटर्नमध्ये. पण मी प्रयत्न करते आता की डिटेल व्लॉग बनवायचा, कारण की खूप जण मला डिटेल व्लॉगसाठी विचारत आहेत, जेणेकरून बऱ्याच गोष्टी छोट्याशा व्लॉगमध्ये टाकता येत नाहीत. तर ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला सगळं काही डिटेलमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ पण अपलोड होऊ शकेल की नाही माहिती नाही, पण कारण की खूप नेटवर्कचा इश्यू असतो वगैरे, पण मग प्रयत्न तर आपण करूच शकतो. तर आज तरडगावाकडे आपली पालखी निघणार आहे लोणंदवरून, ही पहिली गोष्ट. तर सध्याचा दिवसाचा सुरुवात, पालखी निघायला थोडा उशीर असतो, आज थोडा निवांत निघते. तर आज मी पहिल्या दिवसाची सुरुवात केली अंघोळ मस्त तयारी बियारी करून व्लॉग एडिट करायला माझा निरा स्नानाचा. तो एक छोटासाच व्लॉग असणार आहे, शॉर्ट्स असणार आहेत ते. तेव्हा डिटेल व्लॉग काही बनवलेला नाही आम्ही, पण खूप मजा केलेली. मला असं वाटतं मी खरंच बनवायला पाहिजे होता, एवढी धमाल केलेली. काय काय करून आम्ही त्या स्नान बघायचा प्रयत्न केलेला, कसे कसे पोचलेलो आम्ही तिथपर्यंत. आणि दाखवू तर तुम्हाला, मी इथे मस्त एका झाडाखाली बसलेली आहे व्लॉग एडिट करायला. इथे कोणीच नाही आहे, शेताखाली मस्त झाड आहे, इतकं मस्त वाटतंय. वारीचा हाच आनंद खूप घेण्यासारखा आहे. आयसोलेटेड स्पेस, तुम्हाला कोणी विचारणार नाही, काय नाही. तुम्ही तुमचं मनाचं चिंतन करू शकता, तुम्ही तुमच्या आवडत्या गोष्टी करू शकता, स्वतःसोबत वेळ घालवू शकता, नेचर ऑब्झर्व करू शकता, लोकांना ऑब्झर्व करू शकता. खूप मस्त. तर आता व्लॉग एडिट करूयात आणि बघूयात पुढे. अर्धा व्लॉग एडिट करून आपण जेवण करायला गेलो. लोणंदमध्ये जेवण करायचं म्हणजे सातारा जिल्हा लागत असल्यामुळे सर्वांचेच पाहुणेच जेवण घेऊन येतात आणि इथे वेगवेगळ्या व्हरायटीचं जेवण खायला. आज म्हटलं डिटेल व्लॉग बनवावा, बॅटरी कमी, फोन चार्ज नाही झाला आणि आता घाई झाली कारण की माऊलीची पालखी तळावरून निघते, आपल्याला तो शूट घ्यायचा आहे, त्याच्यामुळे बघूयात काय. तळावर आपण आता पोचतोय. हा आहे माऊलींचा तळ. माऊलींचा तळ म्हणजे रात्री माऊली ह्या ठिकाणी थांबतात. एक मिनिट, गडबड गडबड गडबड. पालखी निघते वाटतं, आपण पटकन जाऊयात. पालखी निघाली आहे राव. इथून आपले माऊलींचे पादुका त्यांच्या पालखीमध्ये निघाले आहेत. तर जवळच्या गावांमधले सगळे वारकरी या तळावरती एकत्र होतात माऊलींचं दर्शन घेण्यासाठी.
इथे आपल्या पालखीचा रथ थांबलेला आहे माऊलींचा.
आणि लगेचच मग आपली माऊली निघते लोणंदवरून तरडगावच्या दिशेने. आपण आता रिंगणाजवळ पोचलोय. रिंगणाजवळ पोचताच तुम्हाला जागोजागी अशा खूप मोठमोठ्या रांगोळ्या भेटतील माऊलींच्या स्वागतासाठी.
इथे सौरभ एका ट्रकाच्या वर चढलेला, कारण की रिंगणाचा व्यवस्थित व्हिडिओ रेकॉर्ड करता यावा. आणि रिंगण संपताच खूप जोरात पाऊस चालू झाला. आम्ही एका दुकानाजवळ थांबलो आणि माऊलींसोबतच सर्व वारकरी एकदम पावसामध्ये चिंब भिजलेले, तर काही सुचलं नव्हतं. व्हिडिओ पण काही रेकॉर्ड नाही करू शकतो जास्त आपण. काल रात्री खूप जोरात पाऊस पडला, खूप जोरात. इथे बघा, आम्हाला अशी राहायची सोय दिली आहे. एका शाळा आहे, त्या एका रूममध्ये. तर पाऊस आणि बॅटरी डिस्चार्ज झालेली, तर मी व्हिडिओ एंड नाही करू शकली. तर आजचा हा व्हिडिओ मी जो बनवला आहे तो एकदम छोटासा क्लिप्स जॉईन्स केले असेच, कारण की व्यवस्थित काही कवर नाही करता आलं, बॅटरी कमी असल्यामुळे, खूप पाऊस असल्यामुळे. आजपासून प्रयत्न करेन खूप छान व्हिडिओ बनवायचे. तर आजचा टप्पा फलटणचा आहे. पुढचा येणारा व्लॉग हा असेल तरडगाव ते फलटणचा. तर बघत राहा. रामकृष्ण.